नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात आंतरराष्ट्रीय प्रोग्रेसिव्ह तायकोंदो फेडरेशनची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
आंतरराष्ट्रीय प्रोग्रेसिव्ह तायकोंदो फेडरेशनचे मास्टर जावेद खान आणि रहीम शेख यांनी लोणावळा येथील वलवण गावात मुलांना तायकोंदोचे प्रशिक्षण दिले. इंटरनॅशनल प्रोग्रेसिव्ह तायकोंदो फेडरेशनचे अध्यक्ष, दोन वेळा विश्वक्रम मोडणारे आंतरराष्ट्रीय तायकोंदो आणि किक बॉक्सिंग चॅम्पियन असण्यासोबतच त्यांनी Varda Women Against Rape and Domestic Abuse एक प्रतिहल्ला कार्यक्रम देखील तयार केला, जो महिलांना शिकवतो की स्वतःचा बचाव करा. त्यांनी जगभरातील वीस हजारहून अधिक महिलांना एकट्याने प्रशिक्षण दिले आहे. ग्रँड मास्टर जावेद खान यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि जागतिक विजेत्यांना प्रशिक्षण दिले आहे. जगभरातील शेकडो ब्लॅक बेल्ट खेळाडूंना शिकवले आहे आणि प्रोत्साहन दिले आहे. त्यांनी अनेक बॉलिवूड अभिनेते आणि सेलिब्रिटींना प्रशिक्षण दिले आहे. अनेक देशांमध्ये पोलीस अधिकाऱ्यांना तसेच लष्करी आणि विशेष दलाच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले आहे. ग्रँड मास्टर जावेद खान यांनी अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये मुख्य भूमिकांमध्ये काम केले आहे. ते इंडियन कायदा अंमलबजावणी प्रशिक्षण मंडळाचा प्रशिक्षण प्रदाता आहेत. ग्रँड मास्टर जावेद खान सध्या अमेरिकेतील इंडियाना येथील मेरियन काउंटीमधील मेरियन काउंटी शेरीफ ऑफिसमध्ये लेफ्टनंट म्हणून काम करतात. मार्च दोन हजार दोन मध्ये ग्रँड मास्टर जावेद खान यांनी तायकोंदोसाठी राष्ट्रपती क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन हजार एकवीस मध्ये ग्रँड मास्टर जावेद खान यांना जगातील महान मार्शल आर्टिस्टच्या हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट करण्यात आले. पुस्तकांच्या तेहतीसाव्या आवृत्तीत त्यांचा समावेश करण्यात आला. दोन हजार बावीस मध्ये ग्रँड मास्टर जावेद खान यांना राष्ट्राध्यक्ष जोसेफ बायडेन यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. इंडियानापोलिसचे महापौर जोसेफ हॉगसेट यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. इंडियाना राज्यात चार सप्टेंबर दोन हजार बावीस हा दिवस जावेद खान दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. इंडियाना राज्य प्रतिनिधी इंडियाना राज्य प्रतिनिधी मिशेल गोर यांनी ही घोषणा जारी केली. अकरा मार्च दोन हजार तेवीस रोजी इंडियानापोलिस मुस्लिम कम्युनिटी आणि Center for Interfaith Integration grandmaster Javed Khan यांना उत्कृष्ट सार्वजनिक सेवेसाठी पुरस्कार देऊन सन्मानित केले. आंतरराष्ट्रीय प्रोग्रेसिव्ह तायकोंदो लोणावळ्यातील प्रशिक्षण करिता उपस्थित माजी नगरसेवक नितीन अगरवाल, मावळवार्ता संचालक संजय अडसुळे इत्यादींसह लोणावळ्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Belt should just come in the way of your training. Like, you know, hey, here I am, okay, fine. करते जाओ, बेल्ट आ गया, चलो ठीक है, नो प्रॉब्लम. करते जाओ, बेल्ट आ गया, चलो ठीक है, करते जाओ, करते जाओ is most important.
Yes, sir.
समझ आया? Belt should not be the goal. जैसे अभी अपन यहाँ से जाएंगे बॉम्बे, तो खपोले भी आता है, ये भी आता है, वो भी आता है, वो भी आता है, है ना, सब आता है ना रास्ते में, बस वही है. The ultimate goal was reaching Bombay, right? Right? So that is important, which is training. Training, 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 training. Train every day, even if it's twenty minutes a day.
हमारे ग्रैंड मास्टर जावेद सर हम बचपन के फ्रेंड हैं। मैं यहाँ पर शॉर्टली आपको दो तीन चीज़ बताना चाहता हूँ, बोलना चाहता हूँ, आपसे शेयर करना चाहता हूँ। उन्होंने आज जो आपको बताया है, जो आपसे बात किया है, यहाँ से निकलने के बाद भूलना नहीं। Taekwondo is for defence, not for attack. Attack last में आता है। चार जन के अंदर हम अकेला चारों को मार नहीं सकते और चार जन मिलके एक को मार नहीं सकते। ये सब माइंड सेट है, माइंड गेम है। यहाँ पर सब सब अनुभवी लोग हैं, सब बेटर देन टीचर्स हैं और सब जावेद सर के हाथ के नीचे तैयार हुए, वो कहीं भी कहीं भी फेल नहीं होंगे।
Yes, sir.
कहीं भी फेल नहीं होंगे। जावेद सर ने खाली हाथ भी रख दिया ना, वो फेल नहीं हो सकता। I believe this. हमको कॉन्फिडेंस है हमारे को। मैं मैं तो ताइक्वांडो में कुछ भी नहीं किया है, कोई बेल्ट नहीं,
ये जो ग्रीन बेल्ट आता है,
लेकिन मुझे एक मालूम है, मेरा भाई जावेद खान है।
मेरा डिफेंस भी वो है, मेरा अटैक भी वो है, मेरा सब कुछ वो है. आप लोग सब, मैं आप सब लोगों को मैं शुभकामनाएं देता हूँ कि आप सब लोग आज जो जावेद सर ने बोला है उसको आप पकड़ के रखेंगे और वो हिसाब से आप आगे बढ़ेंगे और जावेद सर आपको प्राउड करे बाय हार्ट, ऐसा आप कुछ करके दिखाओ. Thank you भैया.
पाहूयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली तायकोंदो प्रशिक्षणाची छोटीशी झलक.
चल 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 अब उठ भी जा, नस नस में तू जोश जगा. कुछ भी नहीं आसान यहाँ, अपनी राहें खुद ही बना. मेहनत कर, पसीना बहा, रुकना और थकना है मना. जीतना चाहे कर तू यहाँ, कर खुद को तैयार जरा. Get ready to fight. Get ready to fight.
MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.